हजार घाव झेलुनी खिंडीत बाजी बाकी आहे, जोवर येत नाही तोफेचा आवाज तोवर लढण्याचा हट्ट बाकी आहे. मित्रांनो, मराठ्यांचा धगधगता इतिहास आणि त्यातील एक एक लढाई म्हणजे अंगावर काटे उठणाऱ्या कथा. शिवरायांच्या स्वप्नातील स्वराज्य सात्यात उतरले तेथल्या मावळ्यांच्या बलिदानाने. तानाजी मालुसरे, नेताजी पालकर, मुरारबाजी देशपांडे, प्रतापराव गुजर, हंबीरराव मोहिते अशा किती जणांची नावे घ्यायची तेवढे कमीच. यातच एक नाव होतं ते म्हणजे बाजीप्रभू देशपांडे आणि बादल सैनिक. सिद्धी जोहरच्या पन्हाळच्या वेढ्यात अडकलेल्या शिवरायांना सुखरूपपणे विशाळगडावर पोहोचवलं आणि तोपर्यंत जीवाची बाजी लावलेली बाजीप्रभू आणि बादल सैन्य त्यांच्या शौर्याने घोडखिंड पावन कशी झाली हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. शिवरायांनी अफजल खानाचा कोतळा काढला आणि विजापूर हादरले. ज्याला आपण पहाड का चुहा समजत होतो त्या शिवाजीला कसं पकडणार हा प्रश्न आदिलशाह समोर होता. अफजल खानच्या लाखोंच्या सैन्याला गर्दीस मिळाल्यानंतर हे आव्हान पेलण्यासाठी कुणीच पुढे येत नव्हतं. अशा ज्या सिद्धी जोहरने हा विडा उचलला आणि भलमोठे सैन्य घेऊन तो पन्हाळच्या दिशेने आला. सोबत अफजल खानाचा मुलगा फाजल खान होता. त्यावेळी राजे पन्हाळ्या किल्ल्यावर होते आणि त्यांना माहीत होतं की आदिलशाह आपल्यावर चाल करून येणार आहे. त्यामुळे आदिलशाहला स्वराज्यापासून रोखायचं असेल तर पन्हाळा हा उपयुक्त किल्ला, भक्कम तटबंदी असलेला आणि उंच विस्तीर्ण जागा, मुबलक पाणी आणि कोणते आक्रमण सहन करू शकेल इतकी क्षमता असलेला हा किल्ला. त्यामुळे राजांनी पन्हाळ्याची निवड केली. त्यातूनही काही दगाफटका झालाच तर जवळ विशाळगड आणि रांगणा आहेच. आदिलशहाच्या हजारो सैन्याला भिडायचं असेल तर, वेळ प्रसंगी सुटका करून घ्यायची असेल तर डोंगर कपारीत लढणाऱ्या सैन्यांची साथ हवी. म्हणून शिवरायांनी आधीच मावळ प्रांतातल्या बादल सैनिकांना बोलावलं होतं. एखाद्या माजलेल्या हत्तीसारखा सिद्धी जोहर आला आणि त्याने पन्हाळ्याला वेढा घातला. मार्च महिन्यात घातलेला वेढा जून संपला तरी सुटत नव्हता, उलट अधिक कडक होत होता. दुसरीकडे औरंगजेबाचा मामा शाहिस्ता खान पुण्यावर चाल करून आला होता. राजेंना काही सुचत नव्हतं. काही करून हा वेढा फोडायचा असा निर्धार त्यांनी. जुलैचा महिना म्हणजे पन्हाळ्यावर धोधो पाऊस. त्याचाच फायदा राजेंनी घेऊन गनिमी कावा करायचा ठरवला. पन्हाळ्याच्या चाव्या तुझ्याकडे देतो आणि आदिलशाहची सेवा करतो असं सांगून राजेंनी सिद्धीला खेळवत ठेवलं. त्यामुळे शिवाजी महाराज आता शरण येणार या आनंदाने सिद्धीच्या सैन्याचा वेढा काहीसा शिथिल झाला आणि नेमकी ही संधी राजेंनी साधली. शिवाजी महाराजांनी आपल्यासारखाच दिसणाऱ्या शिवबा काशीदला हेरलं. शिवाजी महाराज म्हणून जन्माला आलो नसलो तरी मरताना मात्र शिवाजी महाराज म्हणून मरेल, जीवाचं सोनं होईल या आनंदाने शिवा काशीद मरायला तयार झाला. 12 जुलै 1660ची पौर्णिमा रात्र शिवरायांनी यासाठी निवडली. त्यांच्या आधी बहिर्जी नाईकांनी विशाळगडाला जाणारा मुख्य रस्ता सोडून घोडखिंडी मार्गे जाणाऱ्या रस्त्याची रेकी केली आणि त्याच मार्गाने राजे 12 जुलैच्या रात्री 600 बादल मावळ्यांसह निसटले. एका पालखीत स्वतः राजे बसले. ती पालखी आडमार्गाने विशाळगडाला निघाली, तर दुसऱ्या पालखीत शिवा काशीद बसला. ती पालखी मुख्य मार्गाने निघाली. शिवा काशीदची पालखी सिद्धीच्या सैन्याने पकडली. शिवा काशीदला शिवाजी महाराज म्हणून सिद्धी जोहरच्या समोर उभे केले, पण त्या ठिकाणी असलेल्या फाजल खानाने हा शिवाजी नसल्याचे सांगितले आणि सिद्धीच्या पायाची आग मस्तकात गेली. आपण फसलो गेलो याचा त्याला संताप झाला. सिद्धीने शिवा काशीदला ठार केले आणि त्यांच्या जावई असलेल्या सिद्धी मसुदीला शिवरायांच्या मागे पाठवले. इकडे शिवाजी महाराजांनी गजापूरची खिंड गाठली होती. मागे असलेला गनिम जवळ येत होता. अशावेळी बाजीप्रभूंनी शिवरायांना 300 सैनिक घेऊन पुढे जायला सांगितले.
बाजीप्रभू म्हणाले, महाराज इथपर्यंत आलो, आता जे काय होईल ते इथेच होईल, असं म्हणत बाजीप्रभूंनी लढण्याचा निर्धार केला. बाजीप्रभू शिवरायांना म्हणाले, लाख मेले तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. हा बाजी जीवाची बाजी लावून खिंड लढवेल, छातीची ढाल करून गनिमास इथेच थांबेल. विशाळगडावर जाऊन तुम्ही तोफेचा इशारा द्या, तोपर्यंत बाजी मरणार नाही. त्यानंतर 300 मावळ्यांसोबत बाजीप्रभू तिथेच थांबले आणि 300 मावळ्यांसोबत शिवराय आणि रायाजी बादल विशाळगडाच्या दिशेने निघाले. घोडखिंड तशी अवघड, एकाच वेळी काही मोजकेच लोक आत जातील अशी ती खिंड. या खिंडीच्या तोंडाशी बाजीप्रभू, फुलाजीप्रभू आणि 100 बादल मावळे उभे. त्यांच्या मागे पाच पाचाच्या गटाचे मावळे, खिंडीच्या वरती तोफानी दगडीचा मारा करणारे मावळे आणि शेवटी 50 बादलांची तुकडी यांना पार करून गनिमी पुढे येणे शक्यच नव्हतं. त्या खिंडीत सिद्धी मसुदीचे 5000चे सैन्य आणि मराठ्यांचे 300 बादल एकमेकांना भिडले. एका हातात दांडपट्टा आणि दुसऱ्या हातात तलवार असे रौद्ररूप धारण केलेले बाजीप्रभू आणि त्यांच्या सोबतीने लढणारे बादल मावळे यामुळे एकही गनिमाला पुढे येता येत नव्हतं. बादल सैन्यांच्या रक्ताने खिंड लालेलाल झाली होती. बाजीप्रभू रक्ताने भिजले होते, मावळे रक्तबंबाळ झाले होते, पण एक एक मावळा पर्वताप्रमाणे भक्कम उभा होता. बाजीप्रभूंचे बंधू फुलाजीप्रभू हे धारातीर्थ पडले. सलग 18 तास कुठेही विश्रांती न घेता, काही न खाता बादल सैन्य लढत होते. बाजीप्रभूंची तलवार विजेप्रमाणे तळपत होती. गनिमांचे शिर धडावेगळे होत होते. हे फक्त आपल्या राजाला सहीसलामत विशाळगडावर पोहोचण्यासाठी. एवढ्या मोठ्या सैन्यालाही खिंड पार करता येत नाही, हे मराठे कुठल्या रक्ताने बनले असतील असा प्रश्न सिद्धी मसुदीला पडला असेल. शेवटी त्याने माच्यावरील एका सैनिकाला आदेश दिला आणि त्या सैनिकाने बंदुकीतून काढलेला बार थेट बाजीप्रभूंच्या छातीत घुसला. बाजीप्रभू खाली कोसळले, पण अजूनही तोफेचा आवाज ऐकून येत नसल्याने मराठे लढतच होते. दुसरीकडे सिद्धी जोहारने आधीच विशाळगडावर सुर्वे आणि दळवी सरदारांना पाठवून वेढा दिला होता. हा वेढा शिवरायांनी फोडला आणि विशाळगडावर प्रवेश केला. विशाळगडावरून 5 तोफांची सलामी देण्यात आली आणि बाजीप्रभूंनी जीव सोडला. इकडे घोडखिंडीत लढणारे सैन्य जंगलात गायब झाले. बाजीप्रभूंनी आणि बादल सैन्यांनी आपल्या जीवाचं रान केलं आणि शिवरायांना विशाळगडावर पोहोचवलं. यामध्ये बाजीप्रभू देशपांडे, फुलाजीप्रभू देशपांडे, शंभूसिंह जाधव, हैबतराव बादल, विठोजी काटे या मावळ्यांनी बलिदान दिलं. बादल सैन्यांच्या रक्ताने पावन झालेल्या या घोडखिंडीला शिवरायांनी पावनखिंड असं नाव दिलं. दरवर्षी 12 आणि 13 जुलैच्या रोजी या ठिकाणी हजारो शिवभक्त जमा होतात. बाजीप्रभू आणि शेकडो बादल सैन्यांच्या शौर्याचं स्मरण करून त्यांना श्रद्धांजली वाहतात.